परिसरात मनपा अधिकाऱ्यांची दबावाखाली हटाव मोहीम वडगाव दुसरा क्रॉस येथील नाल्याच्या असलेल्या घरावर लावून हटवण्याची मोहीम रविवारी आनंदनगरपालिकेकडून जेसीबीच्या सहाय्याने अधिकारी लक्ष्मी निपाणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई करण्यात आली आहे मात्र सदर नाला हा या भागातून जात नसून खालच्या बाजूने गेल्यामुळे या भागात करण्यात आलेली ही कारवाई कोणाच्या तरी दबावाखाली येऊन करण्यात येत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे भाग्यनगर सुरुवात झालेला हा नाला शंकर चौगुले यांच्या शेतातून सुरू झाला होता सर्वे क्रमांक दोनशे पंधरा बायसा मधून खालच्या भागातून वाहणार या नाल्याचा तेथील घरांशी कोणताही संबंध नाही या भागात शहरात सुरू असलेल्या ड्रेनेजच्या कामासाठी आलेल्या मागासवर्गीय नागरिक वर्ग मागासवर्गीय नागरिकांना मागा नागरिका घरे देण्यात आली होती गेल्या अनेक वर्षापासून हे गरीब लोक या ठिकाणी संसार थाटून बसले होते मात्र आज अचानक ही कारवाई करण्यात आल्याने यांचे संसार उडार पडले आहेत ज्या ठिकाणी कारवाई होणे गरजेचे आहे त्या ठिकाणी दुर्लक्ष करून गरिबांच्या घरावर जेसीबी चालवण्यात आली आहे याच नाल्यावर येलू येळू भागातील एका मोठ्या बिल्डरने चार मजली इमारती बांधली आहे ही इमारत, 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 इमारत अनाधिकृत आहे परंतु याकडे दुर्लक्ष करून नाल्यावर अतिक्रमण करण्यात आल्याचे कारण पुढे करून कोणतीही नोटीस न देता आज ही कारवाई करण्यात आली आहे सीडीपीनुसार हा नाला चौदा फूट होता मात्र पाच फुटांची गटार बांधून नाल्याचे बांधकाम झाल्याचे भरवण्यात आले आहे याकडे जिल्हा पालकमंत्री जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांनी गांभीर्याने लक्ष पुरवावे अशी मागणी माजी नगरसेवक अनिल पाटील आणि नागरिकांनी केली आहे ನಾ ಯಾರ್ದು ಹಂಗ ಎಲ್ಲರಿಗೂ ಪ್ಲೀಸ್ ನಮ್ಮ ಅವ್ರ ಹೋಗಿ ಅವಾಗಿಂದ ಬೇರೆ ಮಂದಿ ಜೋಡಿನೂ ಮಾತಾಡುವಲ್ ಒಂದ್ ಎರಡ್ ಸರಿಪಾ ಹೇಳೋದ್ ಮಾಲಕ್ ಬಾ ಮೂರ್ ಇನ್ನೊಬ್ರು ಯಾರು ಅವ್ರು ರೈಟ್ ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ನಾ ಯಾರ ಜೋಡಿ ಮಾತಾಡೋದಿಲ್ಲ ನಾ ಏನ್ ಅನಾ ಯಾರ ಜೋಡಿನೂ ಮಾತಾಡೋದಿಲ್ಲ ನೀವು ನಾಲ ಇಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಮಾಡಕ್ ಚಾಲೂ ಮಾಡ್ರಾ ಹತ್ತಕ್ಕಿಂತ ಕೆಟ್ಟಿದ್ದೀನಿ ಸ್ವಲ್ಪ ನೀವು ಕೇಳ್ಕೋರಿ ಪ್ಲೀಸ್ આને આવું નહી નમકી આવો આવો ಪೂರ್ವ ಸ್ವಿ त्यामुळे हा भाग्यनगर आणि आदर्शनगरपासून सुरुवात झालेला नाला हा भाग्यनगरपासून शंकर चौगले यांच्या पूर्वी शेत होता आणि त्या शेतातून हा नाला होता आज शंकर चौगले तिथं घर आहे तिथून हा नाला सुरुवात झाला आदर्शनगरपासून समृद्धी कॉलनी आणि आनंदनगरच्या मधून हा नाला, नाला। दोनशे पंधरा बार मधून हा ना मा त्या बॉर्डरमधून हा नाला गेलेला आहे आणि दोनशे पंधरा बार सहाच्या हलच्या बाजूला हा नाला असताना दोनशे पंधरा पण सहामध्ये ह्या झोपड्या हे जे लोक गरीब लोक राहत होते एस एस टी समाजचे त्यांना पूर्वी ड्रेनेजचं काम संपूर्ण शहरामध्ये चालू होतं त्यावेळेस हे ड्रेनेजच्या कामासाठी विजापूरमध्ये आलेले लोक होते आणि त्यांच्या त्या लोकांना इथं राहायला जागा दिली होती कारण काम करत असताना आणि त्यासाठी आज इथल्या काही लोकांनी त्यांच्यावरती जबाब आणून त्या ही जागा खाली करून घेण्यात आली नाल्याचं निमित्त सांगून ही जागा खाली करण्यात आलेली आहे कारण नाला तिथं नाही आहे नाला त्याच्या खर्चावरून आहे एका बिल्डरनं तिथं त्या नाल्यावरती मोठा अपार्टमेंट बांधलेला आहे तिथून नाला गेलेला आहे आणि त्या बिल्डरचा अनलिगल ते चार मजली इमारत बांधलेली आहे अपा अपार्टमेंट बांधलेलं आहे तिथून नाला असताना तो ती बिल्डिंग न करता या झोपड्या या गरीब लोकांना एस सी समाजच्या लोकांना तिथून काढून टाकलेला आहे आणि नाला अजून केलेला आहे नाला खरोखर सी डी पीप्रमाणे आणि मॅपप्रमाणे तो नाला आहे तिथून नाला गेला पाहिजे तिथं नाला केला गेला नाही चौदा फूटचा नाला होता तरी पण तो पाच फूटचा गटार बांधत आहेत आणि ती पण इनलिगल कुठूनही जागा खुली आहे तिथून काढालेत त्यासाठी ह्या लोकांच्यावरती अन्याय झालेला आहे यांची व्यवस्था केलो म्हणून आज पेपरमध्ये आलेला आहे त्यांनी जे कोण आलेलं त्यांनी आपल्या घरामध्ये केले कॉर्पोरेशनच्या ऑफिसमध्ये केले कुठल्या गेस्ट हाऊसमध्ये केले हे माहीत नाही परंतु किवलंब असं पेपरला बातमी आलेलं आहे परंतु ते आज उघड्यावर पडलेले आहेत पावसाळा सुरू झालेला आहे ती लोकं उघड्यावर पडलेले आहेत त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे तो अन्याय पालकमंत्र्याने आणि जिल्हाधिकाऱ्याने आणि पोलीस कमिशनरने दूर करावा अशी मी विनंती करतो आपलं नाव अनिल गंगाधर पाटील माजी नगरसेवक समाजसेवक वडगाव बेळगाव